तर जय शिवराय मित्रांनो, राज्यातील ration कार्ड धारकांसाठी तर अंत्योदय अन्न योजना आणि प्रधान्य कुटुंब योजना तर या शिधापत्रिका धारकांसाठी एक नवीन निर्णय, नवीन प्रेस नोट इथं निर्गमित करण्यात आलेला आहे राज्य शासनाच्या माध्यमातून आणि याचबद्दल आपला आजचा हा व्हिडिओ होणार आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर खालील दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून जून, जुलै आणि ऑगस्ट या 3 महिन्यांच्या राशनासाठी एक नवीन प्रेस नोट निर्गमित करण्यात आलेली आहे. या तिन्ही महिन्याचं राशन जे काय तुम्हाला मिळणार आहे तर ते एकदाच तुम्हाला इथं घ्यायचं आहे, कारण निसर्गाच्या पूर परिस्थिती निर्माण होणे आणि किंवा मग जोराचा अवकाळी पाऊस पडणे यामुळे राशन इथं पुरवण्यासाठी होणारा वेळ किंवा मग यामुळे लागणारा जे काय वाहनांना इथं अडचणी येतात त्यामुळे हे जे जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यांचं जे काय राशन आहे तर ते एकदाच इथं दिलं जाणार आहे. तर मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आगामी पावसाळा आणि परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल हवामान परिस्थितीमुळे येणाऱ्या अडचणी लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार माहे ऑगस्ट 2025 पर्यंत जो का अन्नधान्य पात्र लाभार्थ्यांना 30 जून 2025 पर्यंत स्वस्त भाव दुकानांमधून वितरित करण्यात येणार आहे. अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब गटातील पात्र लाभार्थ्यांना ऑगस्ट 2025 पर्यंत अन्नधान्य तातडीने वितरित करण्यासाठी तर क्षेत्रीय यंत्रणेस सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यास अनुसरून सुलभ वितरणाच्या दृष्टीने आवश्यक उपाययोजना करण्यात येत आहे. तरी राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025 पर्यंतच्या अन्नधान्याच्या उचल स्वस्त भाव दुकानांमधून त्वरित करून घ्यावी असे इथं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, हाच निर्णय इथं हा प्रेस नोटमध्ये सांगितलेला आहे की या 3 महिन्याचं जे काय राशन आहे तर तुम्ही स्वस्त धान्य तुमचं जे काय राशनाचं दुकान आहे तर त्या राशनच्या दुकानांमधून तुम्हाला लवकरात लवकर जाऊन तिथला विचारपूस करून घ्यायची आहे. तिथल्या दुकानदारांकडून ते तुम्हाला घेऊन घ्यायचं आहे. 3 महिन्याचं राशन तुम्हाला तिथं देण्यात येणार आहे. मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ तुम्ही पाठवू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.